तुळजापूर नगर परिषद निवडणूक भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ भव्य रॅली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद उर्फ पिंटू भैया गंगणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार राणा सिंह पाटील यांची विरोधकावर सडकून टीका तुळजापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद उर्फ पिंटू भैया गंगणे व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य रॅली काढून आई तुळजाभवानी मंदिरासमोर महाआरती करीत प्रचाराचा शुभारंभ केला आहे या संदर्भात धाराशिव न्यूजचे संपादक सचिन तुगी यांनी प्रचार शुभारंभाचा महाकवरेज केलाय पाहुयात आपण जो वेळ दिला आणि जो पाठिंबा दिला त्याबद्दल आपले मनापासून व्यक्त करतो या रॅलीच्या माध्यमातून तुम्ही स्पष्ट संदेश दिलाय की तुळजापूरकर हे भारतीय जनता पार्टीच्या पार्टी पाठीशी खंबीरपणे उभे आहेत अतिशय बळावला आपल्याच भगिनी कुठे गेला मुलगी आपली कुठे गेली डॉक्टर अनुजा कदम परमेश्वर यांना आपण धाराशिव मध्ये आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये मध्ये पहिली बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून दिला आईचा आशीर्वाद आहे आईचा कौल आहे आई, आई, आई भवानीचा मंदिर आणि परिसरासाठी सरकार असताना ठाकरे सरकार असताना काँग्रेस आणि हे शिवसेना राष्ट्रवादी हे एकत्रित सरकार असताना एक रुपया तरी आपल्या आईच्या मंदिरासाठी दिला का एक रुपया तरी आपल्या परिसरासाठी दिला का जय भवानी जय शिवाजी म्हणता ते मी स्वतः आदित्य ठाकरेंना उद्धवजीना लिहिलं होत मी म्हटलं पैसे नका देव फक्त प्रस्ताव केंद्राकडे पाठवा प्रसाद योजनेत मी पैसे आणतो शंभर कोटी द्यायला तयार होते केंद्र सरकार परंतु या ठाकरे सरकारने या शिवसेनेने ने, या ने आपल्या तुळजापूर साठी एक रुपया देखील दिला नाही एक रुपयाही दिला नाही आणि आईचं नाव कुठल्या तत्तेवर ते घेतात आपल्या रेल्वेच्या बाबतीत सुद्धा असं ठरलं होतं साडे नऊशे कोटीचा आधीचा प्रकल्प होता निम्मे पैसे राज्य सरकार निम्मे केंद्र सरकार देणार होतं देवेंद्रजीने मुख्यमंत्री असताना तो के निर्णय केला ठाकरे सरकार आला हो मी मागे लागलो शेवटपर्यंत उपाय दिला नाही मी त्यांच्या परिवहन मंत्र्यांच्या अनिल परब साहेबांच्या वरती हक्क बांधला आणला नाही तुळजापूरला रेल्वे तुळजापूरला रेल्वे स्टेशन या कामासाठी सुद्धा एक रुपया तरी दिला नाही त्याच्यावर काय होत एखाद्या पॉकेट वर तर पकडून का खासदार असेल आमदार असेल इथले लोक असतील एखाद्या पॉकेट वर तुम्ही दिले आणि कशाच्या पार्थ्या मारत बाकी भी मी जास्त बोलणार नाही मला बोलायला लावू नका असं मी सांगतो मी एकदा बोलायला लागलो तर मग बाकीच मी म्हणणार नाही तुम्ही बोलायचे तर विकासावर बोला तुमच्याकडे सत्ता असताना अडीच वर्षात तुम्ही काय केलं तुळजापूर साठी ते सांगा मुख्यमंत्री तुमचे होते बरोबर आहे खासदार तुमचे होते पालकमंत्री तुमचे होते त्या अडीच वर्षात तुम्ही तुळजापूर साठी काय केलं ते बोला आम्ही जे केले ते आम्ही सांगतो परंतु वैयक्तिक टीका आणि असं खोट नाटक जर बोललं तर इथे कोई सहन करणार नाहीये बरोबर आहे की नाही आणि माता भगिनी ना माहितीये आपण इलेक्शनच्या दरम्यान जेव्हा भेटलो तेव्हा तुम्ही मला काही गोष्टी सांगितल्या होत्या मी तुम्हाला शब्द दिला होता आणि अध्यक्ष दुलकर्णी आपल्या सगळ्यांचं चिन्ह आहे मी एवढं सांगतो की रामदासांच्या माध्यमातून जो तुला विकास होणार आहे त्यासाठी तुम्ही आपण एकत्र आला आला की नाही आपल्या सगळ्यांनी शंभूरचं काम करता का कायम काम करता आणि दादानी जे सगळ्या आमच्या मुलावर विश्वास ठेवलाय माझ्या विश्वास ठेवलाय तुम्ही त्या विश्वासाला आज सगळ्यांनी इकीच बळ दाखवून आज आत्मसाधनचा तुळजापूरच्या नागरिकांना सांगितले की आपले बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा मी उमेदवार निवडून येणार आहे येणार आहे का नाही तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांसोबत असाच राहू द्या आणि सगळ्यांनी एक सांगतो दादाच्या माध्यमातून आपला विकास होणार आहे आपल्या गावाचा विकास होणार आहे ह्यासाठी आपल्याला सगळ्यांनी आपल्याला एक दिलानं एक उज्जवानं दोन तारखेला सगळ्या उमेदवारांना मतदान करून विजय करावा